पण तो कोण साला कुत्रीवाणी माझ्या कानात येऊन भुकून राहिला, त्याला समजा नाही का मी झोपून राहिलो म्हणून सर. तो किती पागल समजावा.
भाशा जाऊ दे ना का का नको देऊ शिवाय एवढा नाही ऐकून होत का?
काय जाऊ दे मी? त्याच्या तोंडावर तर एवढ्या वेळा बोटबोट किडे पडतील. माझ्या कानात येऊन तो बोंबालला, तो मरल का नाही तर पटक्याने मरल, त्याचा जीव नाही रावाचा, त्याचे एक एक तुकडे काढे असं असं सरतील.
अगा नको का भाषा, नको का भाषा.
तो तो असा मुरटा मुरटला होईल.
अगा भाषा तुला कसा सांगू का? अगा भाषा तुला कसा सांगू?
काय
तो मीच हो का का?
तो तू तोच मामा.
हो भाषा,
म्हणजे आतापर्यंत त्या शिवा मी दिलो तर तुलाच दिलो.
तो मीच हो.
बाबा बाबा धिक्कार असो का माझ्यावर का?
भाषा तू ऐकणार का नाही सांगतो का रे?
आता मामा मी तुला समजून आता मी काय शिवा देऊ शकतो का मामा? मला माफ कर मामा, मला माफ कर का? मी काय नाही तुला म्हणू शकतो तसा.
भाषा तसा नाही, मी तुझी माफी मागासाठी आलो भाषा.
काऊन आजवरी याला चांगला मी मामा मामा म्हणलो तर हा मला शिवा देतो बा. आणि आज शिवा देऊन राहिलो तर आज मला भाषा भाषा म्हणून राहिला. काय समजून राहिला पण जागे समजत नाही राहिला. पण मामा मला एक सांग,
हा हा
जवा बाबू कधी कधी बसून म्हणते?
तोय बापू आजवरी पुष्कळ चुका केल्या मी, पण माझ्या पोरीनं माझे डोळे उघडले बेटा.
हा
आता आता मला नाही राहणार.
हा
तो नंदकिशोर राणे आहे ना, त्याच्या विरुद्ध मी साक्ष देईन.
हा?
हो, मला माफ कर, मला माफ कर भाषा आणि माझ्या पोरीला स्वीकार कर. तुम्ही महान आहात.
शाबास मामा, शाबास मामा. आता ते जवाई जुवाई काही नाही, आपण मामा भाषेत बरोबर आहोत. पण एक सांगतो मामा,
सांगा भाषा.
मामा आपण पहिले तसंच राहू. मी तुला जवळ होणार नाही, जवळ आहो जवळ होणार नाही. तुम्हाला भाषेत म्हणतो तर मी तुला मामाच म्हणेन, ठीक आहे?
ठीक आहे भाषा.
बरं मामा मी काय म्हणतो, पारो कुठे गेली?
हा, पारू तिकडे साहेबाकडे गेली, मोबाईल घेऊन दिले ते.
पारो मोबाईल घेऊन गेली का?
हो हो, चल ठीक आहे भाषा, निघतो आता मी. ठीक आहे, माझ्या पोरीकडे बरोबर लक्ष देशील.
बिलकुल.
हा, ज्या दिवशी कोंबडा कापी त्या दिवशी देशील.
कायचा मामा होता तू? ज्या दिवशी कोंबडा कापली त्या दिवशी दिसला. मी केव्हा येऊ शकतो? काय का असं पण हा जो मामा आहे ना, मामा मनाला चांगला माणूस आहे. होते बेटा कधी कधी जास्त जास्त देऊन टाकते तर त्याच्या तोंडातून काही बायफळ निघून जाते. त्याची पोरगी आता आपण, त्याची पोरगी म्हणजे आता माझी होणारी बायको समजा, तेही मोठी.